मनपा आयुक्तांवरील शाईफेक प्रकरणाचे पडसाद दुसऱ्या दिवशी देखील दिसून आले. गुरुवारी महानगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येत रविवारपर्यंत सर्वव्यापी काम बंद आंदोलन पुकारले आहे. बुधवारी राजापेठ अंडरपास या ठिकाणी मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांना बोलावून त्या ठिकाणी दोन महिलांनी शाई फेकली. या प्रकरणाचा महानगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांनी निषेध केला आहे. गुरुवारी आयुक्तांच्या कक्षासमोर सर्व अधिकारी आणि कर्मचारी एकत्रित आले होते. तसेच घटनेचा निषेध करीत रविवारपर्यंत काम बंद करण्याचा निर्णय सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. प्रशासनात काम करीत असताना मनपा आयुक्त सुरक्षित नसेल तर इतर कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सुरक्षेचं काय, असा प्रश्न कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला आहे.
भूमिका हीच आहे की अशा प्रकारचे हल्ले यापुढे व्हायला नको आणि कर्तव्य बजावत असताना असे जे काही विशिष्ट समूह आहेत, काही राजकीय गट आहेत, अशा व्यक्तीकडून हे हल्ले व्हायला नको. ही निश्चित याचा निषेधात्मक बाब आहे.
सर, किती दिवस हे काम बंद आंदोलन राहणार आहे आणि किती कर्मचारी?
आम्ही रविवारपर्यंत आम्ही काम बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सोमवारी सुरुवात आम्ही करतो.
किती कर्मचारी?
2000च्या वरती आहे.
Vidarbha news bureau, Amravati.